सरकारनं मागण्यांची अंमलबजावणी लवकर करावी असं जरांगेंनी म्हटलंय. सरकारनं मराठ्यांचा अपमान करू नये, जरांगेंनी सरकारला हे आवाहन केलंय. कुणाचं आरक्षण कमी करा असं आम्ही म्हटलेलं नाही. वाहनं पोलिसांनी सांगितलेल्या जागी लावा, आंदोलकांना आवाहन मनोज जरांगे पाटलांनी केलंय. मुख्यमंत्र्यांना राजकारण करायचं आहे, आरक्षण द्यायचं नाही असंही जरांगेंनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांनी अगदी काही वेळापूर्वी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी हे आवाहन केलेलं आहे मराठा समाजाला.
शेवटची विनंती आहे, तुम्ही आमच्या हक्काचा ओबीसीतला आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करा, तिन्ही गॅजेट लागू करा, तिन्ही गॅजेटियरची अंमलबजावणी करून टाका. सगळे सोयऱ्याला आता दीड वर्ष झाले, तीही अंमलबजावणी घ्या. नुसतं obc कोण ओढून मराठ्याचं वाटलं नाही करू शकत तुम्ही. आम्ही ओबीसीचं आम नाही देणार नाही देणार आम्हाला मारतो काय म्हणतो. त्याच्यामुळे नुसतं obc सांभाळू नका, तर मराठा सुद्धा सांभाळा. तुम्हाला मराठ्यांनी सुद्धा सांभाळलेलं आहे. नसता लोक भाजपच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा गावागावात बंदी करून टाकते.